देशातील खासदार आता आनंदात असतील, कारण केंद्र सरकारने लोकसभा आणि राज्यसभा खासदारांच्या वेतनात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. इतकंच नाही तर माजी खासदारांच्या पेन्शनलाही चांगलाच बूस्ट मिळालाय. संसदीय कार्य मंत्रालयाने चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी याबाबत गॅजेट नोटिफिकेशन जारी केलं असून ही वाढ एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून प्रत्यक्षात येणार आहे. काय आहे नवीन पॅकेज, जाणून घ्यायचंय? खासदारांचं मासिक वेतन आता एक लाख रुपयांवरून थेट एक पॉईंट चोवीस लाख रुपये झालंय, म्हणजे तब्बल चोवीस टक्के वाढ. शिवाय दैनंदिन भत्ता दोन हजारावरून अडीच हजार रुपये प्रतिदिन झालाय. ही आहे पंचवीस टक्क्याची झेप. माजी खासदारांनाही खुश करण्यात आलंय. त्यांची पेन्शन पंचवीस हजारांवरून एकतीस हजार रुपये प्रति महिना झाली आहे आणि ज्यांनी पाच वर्षांपेक्षा जास्त काळ सेवा दिली त्यांच्यासाठी अतिरिक्त पेन्शन दोन हजारावरून अडीच हजार रुपये करण्यात आली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा निर्णय घेतला गेलाय. त्यामुळे सरकारच्या खिशावर नक्कीच जास्त भार पडणार आहे, पण खासदारांना त्यांच्या कामासाठी चांगल्या सुविधा आणि आधार देण्यासाठी हे पाऊल उचलणं गरजेचं होतं असं सरकारचं म्हणणं आहे. तर मग ही वाढ खासदारांचं काम आणखी जोमाने करण्यास प्रेरणा देईल का? तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा.